आषाढी एकादशीनिमित्तानं विक्रमगडमध्ये अवतरली चिमुरड्यांची पंढरी. आषाढी एकादशी निमित्तानं विक्रमगडमधील रेनबो प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून डोक्यावर तुळस आणि हातात टाळ विणा घेऊन बालवारकऱ्यांनी विठू नामाचा जयघोष करत दिंडी काढली. या दिंडीमध्ये चिमुकली प्राप्ती गावित हिला विठ्ठल तर निर्मयी भोईर हिला रुक्मिणी बनवण्यात आलं होतं. चिमुकल्यांसोबत शिक्षकांनी देखील फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. तसेच या दिंडीमध्ये विक्रमगडाचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पारखे, काँग्रेस नेते श्री घनश्याम आळशी, शाळेच्या संचालिका जान्हवी जाधव आणि पालकवर्गांनी देखील सहभाग घेतला. या दिंडीचं आयोजन शाळेच्या प्रिन्सिपल अरुणा भानुशाली, प्रशांत भानुशाली, सर्व शिक्षिका आणि कर्मचारी वृंद यांनी केले. राजेंद्र भगवान भोईर, Times 9 marathi news, Vikramgad.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.